हाय यूट्यूब परिवार, कसे तुम्ही सगळे? बरे आहेत का? तर मी पण बरी आहे. तर तुम्हाला आनंदाची बातमी तर कळालेलीच होती, हाय की नाही? तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं माझं म्हणजे चांगलं झालेलं आहे म्हणायचं थोडक्यात. म्हणजे चांगलं म्हणजे होतच चांगलं, पण आणखी थोडंसं काहीतरी.
कप का तसलं आणलं तर?
सोन्यासारखं तर चांगलं कुणाचं सुद्धा नसेल ह्या जगात.
जगात अख्ख्या जन्मल्यापासनं, मग आयुष्यात जन्मल्यापासून, आहे का नाही राधा मावशी? तर आपली ताई तर पुण्याला गेली, तुम्ही तर बघितलं. आणि त्या ताईंनी ताईबरोबर मला पण बोलवलं होतं.
मी पर्स आणली, पर्स, मला पर्स दिली, पर्स. तर चला, तुम्हाला साड्या दाखवणार आहे मी सोनीच्या. सोनीला काय म्हणते, सोनीला ती ही करणार आहे, कंपनी देणार आहे.
कंपनी देणार आहे तर.
साडी सोनीनं
तर राधा मावशी, तुम्ही कंपनी द्यायच्या अगोदर तुम्हाला thank you so much, कारण तुम्ही मला कंपनी द्यायला आल्यात म्हणून काय.
हा बघा ही साडी.
कसली कंपनी आहे पण?
ती असती कंपनी, आमच्या दोघीची बहिणी बहिणीची कंपनी.
हा बघा ही साडी आहे.
आहे की नाही छान? मी असला कलर कधी सुद्धा घातला नाही आणि कारण ते मला आता आवडलाय.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस असा आहे.
ब्लाऊज पीस असा आहे बघा.
आणि साडी अशी आहे.
हे दिसतंय ह्याच्यामध्ये चॉकलेटी आहे का नाही?
नाही नाही, जांभळा.
ही जांभळा आहे, जांभळं दिसतंय ह्याच्यामध्ये जांभळा आणि एकदम छान वाटतं.
आणि हा का बुंगीने एक फ्रॉक घातली आहे इकडे बुंगी.
हे आपल्या बुंगाबाईला गिफ्ट आली बरं का ही माझ्यासाठी साडी. आपली ताई गेलती ना, आपली ताई गेलती.
चिंचवडला गेलेले, त्या ताईंना दिली.
हा, त्या ताईंनी दिलंय ताईकड. माझ्यासाठी दिलंय, दादासाठी दिलंय, आणखी आपल्या बुंगाबाईसाठी दिलंय, खेळणी दिल्यात, आहे की नाही? तर मी तुम्हाला दाखवते.
धर.
तर ताईने ही दोन साड्या दाखवलेल्या ना, मग मी ती साडी घेतली, आहे की नाही छान? माझ्यासारखी छान छान. आणखी काय काय दिलं ग राधा मावशी?
ह्यो एक टॉप सोनीनं घेतलाय.
हा, तर ही दोन ड्रेस होतं, ती ताई म्हणलेली की एक छकुलीला आणि एक सोनीला दिलाय.
तर सोनीनं ह्यो घेतला, तिच्यासाठी निवडलाय टॉप.
टॉप.
आणि छकुलीसाठी ह्यो टॉप आहे, तुम्हाला दाखवते.
हे आपल्या छकुली दिदीसाठी. टॉप आणि पॅन्ट पण आहे त्याच्यावर.
असं आहे.
टिफिनच म्हणायला लागले, फिटिंग करू त्याला.
फिटिंग करून देते की.
टिफिन करू.
टिफिन नाही ग, फिटिंग असं.
आणि ही पॅन्ट.
पॅन्ट आहे.
जा.
कोण? मी?
चहा कर, जा उठ.
मी आले आले, एक मिनिट.
तुलाच म्हणते.
म्हणजे आता काय जण तर काय म्हणतील माहितीये का, तुम्ही काय भीक मागता का, तुम्हाला एवढंच पाहिजे असतं, आमकं फलानं.
तर असं काय नाही.
मान्य आहे, ही काही लय महागा मोलाची चीज नाही किंवा काय नाही, पण ह्याच्यामध्ये जे असतं ना ते लय महत्वाचं असतं.
प्रेम.
आता माझं जाण्या येण्यात जितकं पैसे गेलेत ना, तेवढ्या पैशामधून किंवा तिथं मी हिंडली फिरली ही ते ते लय महत्वाचं. त्यांना मला आवर्जून बोलवलं, फिरायला नेलं, एवढे सगळे प्रत्येकाला प्रत्येका बरोबर. अव झंपरचा पीस जरी कुणाच्यात गेलं का नाही तर झंपरचा पीस का नाही पाक ही गरलेला असतात 30-30 रुपयाला अस्तरवाने असले लोक वटीत घालतात.
अस्तरवणी.
पण एखाद्याला आपला त्यांचा काही संबंध नसताना त्यांना आपल्या अख्ख्या फॅमिलीला जर एवढे चांगले कपडे घेत असेल तर त्या माणसाचं मन कसं असेल ते सांगा.
आणि ती बी आणखी एक एक नाही, दोन दोन.
आणि त्यातमध्ये आम्ही पण आनंदी, असं नाही की बाबा आम्हाला भेटतच नाही, आम्ही जुनं पुराणं कसलं का व्हायना पण घालतोच, पण ते दिलेलं कौतुक वाटतं, त्यांना पण आनंद आणि त्याच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला पण असतो. आपल्याला कुणीतरी दिलंय ह्या गोष्टीचा लय मोठा आनंद असतो, म्हणून घेतलं ना. आम्ही काय मागायला नाही जात, त्यांना त्यांच्या प्रेमापोटी देतात ना, त्याच्यातच आम्हाला लय भारी वाटतं. पण नावं ठेवणारे ठेवतात, तुम्ही भीकच मागता आणि तुम्हाला भीकच गोळा करायची असते आणि असं आणि तसं. हा बघा ज्याचे त्याचे विचार असतात आहे का नाही. प्रेमानं कोणी का नाही आम्हाला खरकट मरकट तर दिलं ना तर मी तर खायला बसलेली सोन्या. हा आम्ही कुणाच्या
तर बघा असं असतंय आपल्या ताईचं. तर कसं त्यांनी प्रेमाने दिलं, आपण प्रेमाने, बरोबर आहे,
कारण मी बंगल्यातलं खाल्लेलं आहे सोन्या, शिळं पाक कसलं बी खाल्लेलं आहे. बारकी लेकरं होती, माझं लगीन झालं, धुणं भांड्याचे काम केले, जसलं देईन तसलं खात होती मी.
म्हणजे जाण आहे म्हणायचं.
अगं मटणाचे जर कालवण सोन्यात लोक देत होती मी तर त्यांना त्यात एक डली नसायची ग, पण नुसतं रस्स्याचं पाणी पण तीच खायला मरू मरू पडायची नाही. घरी आणायचे काम दिवसभर काम केले ना बिल्डिंग मधले, संध्याकाळी आणायचं ह्यांना ह्याच्याकून इकडून त्याच्याकून तिकडून तेवढं एवढं.
त्यांनी म्हणायच म्हणायचं,
हा त्यांनाच द्यायचं, जा की जाताना घरी घेऊन जा, घेऊन जा म्हणलं कॅरी बॅग मध्ये बांधून आणायचं दुधाच्या पिशवीत, घरी आणून लगे मस्तपैकी पंगत टाकायचे खायचं.
तेवढा आनंदच.
तर ही कपडे दाखवते.
आणि असं नाही की तेव्हा तिने एकटीनेच खायचं, सगळ्यांनी मिळून खायचं. म्हणजे परिस्थिती असते काय असं, आता तिला तर माहित आहे, मला काय कळत नव्हतं वाटतं, मला तर काय आठवत बी नाही. तिनं सांगते मला सगळं.
तर परत अजून सोनीला नाही, सोनीचं लग्न झालं, सोनी तर काय तिचं लग्न नव्हतं, सोनीचं लग्न नव्हतं झालं, पण माझं लग्न झालं ना, मग मी माझ्या नांदायच्या घरी, ही इकडं मनुबाईकडं.
शाळेत होती मी आणि तू.
तर सोनीला एक ही दिलेलं आहे, तुम्ही बघितलंच माझ्या व्हिडिओमध्ये.
ही शॅम्पू आहे, शॅम्पू.
हा फरसान हे ते सोनीला दिलेलं आहे.
ती म्हणलेली उगाच म्हणलेली नव्हती होय, ही काहीतरी प्यायचं आणि हा शॅम्पू आहे.
हा हे शॅम्पू आहे आणि हे क्रीम आहे. सोनीचं सोनीला देऊन टाकलं सगळं, मी काय सुद्धा नाही ठेवलं. आता बहिणीचा
म्हणजे जेवढं जेवढं त्या ताईंनी माझ्यासाठी दिलत, तर ही क्रीम आहे बघा, क्रीम मॉइश्चरायझर्स रायझर काहीतरी आहे,
ए भुंग्या, तुझा नवीन ड्रेस कुठे आहे? पोक्यातला नवीन ड्रेस आण पळ लवकर. आणि नन्याचे कपडे
लाईट. हा तर कुठे गेलं का चुकून दिली कुठे नाही, इथं ठेवलं असं.
नेलं वाटतं घरी.
हा ह्यात आहे, नाही दोन्ही पण आहेत की, हे नाही कप आहेत.
तर ह्यातलं तुम्हाला दाखवते, मगाशी तुम्हाला ह्यातलं बघायचं होतं ना, नाही निघणार मला वाटतं हे.
निघते निघते हळूहळू काढ पण.
तर ही ह्याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी.
तर सगळ्यांनी चांगला विचार करायचा, सगळ्यांनी एकमेकांविषयी चांगल्या कमेंट्स करायचा. असं भीक मागताना असं म्हणायचं नाही, कारण एखाद्याचं प्रेम लपलेलं असतं त्याच्यात. ते आपण पण प्रेमाने घेतलं तर सगळंच होतंय.
काय नाही, मग मोठ्या मोठ्या पार्ट्यांमध्ये किती किती काय बी हो रुपयाचं 2 रुपयाचं आलं तर का नाही पार मीठ गिफ्ट म्हणून म्हणून घेतात.
गिफ्ट म्हणून म्हणून घेते,
फक्त गरीबाला भेटलं की मग त्याला भिकारी म्हणायचं.
भीक म्हणायचं. बरोबर. हा,
आणि कसं आहे गरीब आम्हाला तर कोणी आमच्यावर तर जळणारे लय आहे ते. आम्हाला तर कुणी काय दिलं ना, आम्हाला कुणी गोड जरी बोललं तर ह्यांच्या पोटात नुसते आग पडते. वक्तीचे डुकरावाने तोंड करून बसते ते.
ही मात्र खरं आहे बरं का. आणि ही काय बाहेरची नसते, ती बाहेरची नसते, ती ही आपलीच असते ती सगळी.
आमच्या तर चांगल्यावर तर भल्यावर तर कोण सुद्धा नाही. आमचं एखादं चांगलं काय गोष्ट कानावर पडली, मला तर वाटतं का नाही आपलं चांगलं कुणाला सांगावंच नाही, दाखवावंच नाही कुणाला, सांगावं बी नाही. आपण म्हणलं का ना नग बाय आता व्हिडिओ मध्ये दाखवायला, आपण सांगावं त्यांना तोंडात आपली म्हणून आपण सांगायला जातो, पण त्यांच्या पोटात लगे आग पडते, लगे पोटात पाप येतं. तर हवा काय ह्याच्यामध्ये आहे कप
कपचा सेट आहे बघा, ट्रे ही सगळं पॅकिंगच डिझाईन कसली आहे भारी.
ट्रे, बघा ह्याची डिझाईन.
हा हा, आणि लय खोलगट आहेत अगं.
सोनीला दिलं तर मी आता हे कप
ती ताईने आणलंय मला असलं काय पण असू द्या,
नाही नाही त्या ताईंना दिलं होतं मला गिफ्ट की राधा राहू दे तुला म्हणून तिकडं, मग मी म्हणलं राहू दे सोनूला.
ताईला गिफ्ट. आणि ताईने मला, तिचं तसलंच असतंय ती नाही, खरं खरं सांगते, ताईची कुठलीही गोष्ट असली ना की मी मला ताई मला ही आवडलंय, ठीक आहे धर, कधीच म्हणत नाही की ती तुझं जुनं नवं.
त्या चिंचवाडीच्या ताईनं माझ्यासाठी दिलं होतं, पण मी सोनीला देते.
आणि त्यांनी मला पण रिक्वेस्ट केली ती की सोना तू पण ये म्हणून, इतक्या प्रेमाने बोलतात.
रिक्वेस्ट केलते म्हणजे त्याचा अर्थ असा नव्हता की त्या काय आम्ही 5-50 लाख रुपये त्यांना देणार आहे. रिक्वेस्ट केलते म्हणजे प्रेमापोटी.
नाही बरोबर, प्रेमापोटी की ये बाबा.
त्यांना वाटलं की बाबा ह्यांना कोण नाही, ह्यांचं असं आहे तसं आहे, आपण थोडासा जीव लावला तर कुठं आपल्याला काही कमी पडणार आहे.
आणि त्यांचा एक एक शब्द असा मनाला लागून गेला की आपलंसं वाटतंय लगेच. मला म्हणल्या तुम्हाला कोण नसलं ना तर मी हाय आई म्हणून समजायचं.
आई म्हणून तुम्ही आम्हाला हा तुमचं माहेर समजायचं आम्हाला, तेवढंच तेवढंच आम्हाला किती चांगलं वाटलं.
हा
तेवढ्या शब्दासाठीच मी तर गेले, नाहीतर अशी ये ये म्हणणारे स्वार्थ साधणारे तर असे तर कित्येक आहेत ते.
गेली आपल्या स्वार्थासाठी बोलवणारे.
मुंग्या आणखी ड्रेस
पण त्यांचा काही स्वार्थ नव्हता त्याच्यात. काय गरज आहे कोण कुणाचं
काय काय तर नुसते वर्ण वर्ण माझेच म्हणायचं, काय नाहीत कामाचे. मी म्हणत नाही आम्हाला द्या, पण मी म्हणते तोंडानं जर गोड बोलता ना तर आमच्या सुखात जर सहभागी होता येत नसेल ना तर आम्हाला वाईट पण बोलू नका.
कामापुरतं. ए दादा, आपल्या दादाचा चिमूचा ड्रेस आण बाळा.
कोणता?
हिचा दिदूचा.
दीदीचा व्हय.
तर आता तुम्हाला बघायचा ह्यो नन्याचा ड्रेस,
त्यांना काय माप माहिती आहे ती बा.
तरी पण परफेक्ट ड्रेस आला तर बरं काही.
परफेक्ट ड्रेस आला तर कापड असलं भारी आहे ना की लयच भारी आहे का, कसलं आहे भारी फुल बाहेरचा शर्ट.
आता पॅन्ट दाखवते.
त्यांचं कुठं आहे? जीन्स घेतली का? अरे वा, बघा म्हणजे कसं माप काढलं असेल त्यांनी आणि कसं नाही, फक्त व्हिडिओमध्ये बघून. एक दिवस मी व्हिडिओ नाही टाकला तरी पण म्हणतात, कमेंट्स पण करतात बरं का त्या, की तुझा आज कसा काय व्हिडिओ नाही आला, काय झालं?
कॉल करते डायरेक्ट.
डायरेक्ट हां, काय झालं ग, तुझी तब्येत बरी आहे का, असं म्हणजे एक आपलं असल्यासारखंच बोलतात. मला ताई तिकडे गेली, मला पण छान वाटलं. याच्यामुळे लवकर.
मी जीव लावणाऱ्या माणसांच्या इकडे जाते, मी पण नाही कुणाच्या बी मागं पळत बाई.
मग काय तर सध्या पडून तिकडं.
आता सगळ्या शेवटी आपण बघणार आहे आपल्या बुंगूबाईचा ड्रेस. ही पण फ्रॉक घेतलेले आहे आणि ही पण हाय.
वा,
बुंगीला दोन ड्रेस आहेत.
दोन ड्रेस घेतला, लय भारी आहे का कापड, लय भारी आहे ह्याचं.
ते आतमधलं आहे आणि हे बाहेरचं आहे.
जॉकेट आहे काय?
हे जॉकेट आहे. हे आता का नाही सगळीकडे हीच फॅशन निघली बघा.
नवीन निघले हा ग.
लय हलकं फुलकं असं आहे हे.
आणि कापड पण एकदम छान आहे बरं का ह्याचं.
आणि ही पॅन्ट.
प्लाझो आहे का?
अकलूजच्या एका ताईनं का ना बुंगीला असला ड्रेस दिला होता, मला लय आवडायचा, तसाच दिला हे पण.
ही ही आहे. तिला काय दिलता शरारा, शराराचं नाव होतं ती शरारा.
जाऊ दे काय काय असं ना.
हा, कलर पण किती सुंदर आहे, हाय का ना चिमू, तुला आवडला? अरे वा,
बसलं बघ परफेक्ट, थोडासा मोठा होताय.
थोडा मोठा झालाय तर चला, आपली बुंगूबाई पण मोठी होणारच आहे का, एवढी राहणार आहे का बारकी, आहे का ना चिमणा? तर मला तर कपडे ड्रेस दिल्यात, साडी दिली आणि सगळं नवीन आहे. आता कागद फाडले ते ह्याच्या आम्ही, आहे का नाही ग?
तर चला आता भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. कधी मुहूर्त लागतो हे कपडे घालायला बघू.
तेव्हा पण व्हिडिओ काढते मग मी, हे चिमूने आपल्या ड्रेस घातले आहे ना चिमू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि त्या ताईंना thank you so much, धन्यवाद म्हण ड्रेस दिल्याबद्दल.
म्हण ग.
तुला आवडलेत ना ड्रेस?
Thank you माऊ म्हण.
Thank you माऊ.
हा, परत अजून एखादा ड्रेस नवीन पाठवा म्हणाव मला.
होय पाठवायचं का? त्या दीदीला पण म्हण thank you दीदी,
मजा ना.
Thank you दीदी.
तुम्ही घेतलेले कपडे मला परफेक्ट बसलेत म्हणाव.
तुम्ही घेतलेले कपडे फुल पॅक दिसले.
कलर पण सुंदर आहे, आवडली ना तुला?
कलर पण सुंदर आहे.
तर चला, ही झाला मोठा व्हिडिओ आपला लय. तर त्या ताईंना thank you so much.
धर हे पण मुंग धर.
आणि जाऊ द्या, असंच प्रेम राहू द्या, काय देण्या घेण्यापाशी काही नसतंय. तर तुमची माया अशीच राहू द्या आमच्यावर. तुम्ही पण एखादी मारा आमच्याकडे चक्कर. तर चला, बाय.
बाय.